आमचंच आहे.
नाही बघा, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे 2.5 वर्ष राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि राज्य हे भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेवरती चालतं, संविधानावरती चालतं आणि संविधानानं, घटनेनं काही यंत्रणांना ज्या घटनेनं निर्माण केलेल्या आहेत त्यांना ते अधिकार बहाल केलेले आहेत. तसं पक्षाच्या संदर्भातला निर्णय घेण्याचे, पक्षाच्या चिन्हासंदर्भातला निर्णय घेण्याचे अधिकार हे संविधानानं, घटनेनं हे केंद्रीय निवडणूक आयोगाला दिलेले आहे. आणि शिवसेना पक्षाचा निर्णय आणि शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हाचा निर्णय हा माननीय केंद्रीय निवडणूक आयोगानं घटनेनं जे त्यांना अधिकार दिले त्या चौकटीत राहून केलेला आहे. आणि या उपरही काही लोकांनी त्याच्या विरुद्ध न्यायालयात सुद्धा जायचा प्रयत्न केला, पण न्यायालयाने सुद्धा त्याच्यामध्ये हस्तक्षेप केलेला नाही. त्यामुळे जर एवढं आता घटनेनं दिलेल्या अधिकाराप्रमाणे जर निवडणूक आयोगानं निर्णय घेतला, पक्ष आमचा म्हणून मान्य केलं, चिन्ह आमचं म्हणून मान्य केलं, माननीय न्यायालयानं त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला नाही, असं असताना ते सुद्धा मान्य करायचं नाही आणि मी म्हणेल ते खरं, मी म्हणतोय तेच खरं असं जर म्हणत असतील कुणी तर ते योग्य नाही. मी एवढंच म्हणेन की माननीय मुख्यमंत्री पदावर राहिलेल्या उद्धव ठाकरे साहेबांच्या मोठ्या नेत्यांनी त्यांनी या सगळ्या गोष्टीचं अवलोकन निश्चितपणे केलं असलं पाहिजे. पण कसं आहे, शेवटी आता त्यांच्याबरोबर जे त्यांचे सहकारी राहिलेले आहेत त्यांना कुठेतरी आधार द्यायसाठी त्यातली काही मंडळी आणि पुन्हा विचलित होऊन आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली येऊ नयेत म्हणून साठी त्याला थोपवण्यासाठी केलेलं हे वक्तव्य आहे. स्वप्नात जर वाटलं नव्हतं तर आम्ही त्याचे साक्षीदार आहे ना. जेव्हा 2019ला महायुतीचं सरकार स्थापन करायची हालचाल सुरू होती, महायुतीला पूर्ण बहुमत विधानसभेच्या निवडणुकीतलं शिवसेना भाजपला मिळालं होतं, त्यावेळी शिवसेना पक्षाच्या आमदारांच्या बैठकीत माननीय उद्धव ठाकरे साहेब म्हटलेले आहेत आमच्या आमदारांच्याकडे बोट दाखवून की मला तुमच्यातला मुख्यमंत्री करायचा आहे. हे बोलले आणि 8 दिवसात काय बदल झाला, त्यांनी स्वतः मुख्यमंत्रीपद घेतलं. याचा अर्थ ते जरी आता म्हणत असतील की माझ्या स्वप्नात नव्हतं, मग ते का म्हणले असं की मी तुमच्यासारख्या शिवसैनिकाला मुख्यमंत्री करेन आणि स्वतः मुख्यमंत्री का झाले मग? आणि ते सुद्धा महायुतीचा मॅन्डेट असताना, महायुतीला बहुमत असताना ज्यांच्या विरुद्ध निवडणुका आम्ही लढवल्या, ज्यांनी आमच्या विरोधात, ज्यांच्या विरोधात आम्ही लढलो, जे आमच्या विरोधात लढली, त्या महाविकास आघाडी बरोबर जाऊन सरकार बनवलं. म्हणजे हा पूर्ण विपर्यास आहे की निवडणूक एका बाजूला लढवायची आणि मुख्यमंत्रीपद दुसऱ्या बाजूला जाऊन घ्यायचं. त्यामुळे माननीय उद्धव ठाकरे साहेब आता जरी असं म्हणत असले तरी मी आता जो दिलेला संदर्भ आहे याचा सगळ्यांनी विचार केलेला आहे आणि निश्चित मुख्यमंत्री पदासाठीच महाविकास आघाडीची स्थापना माननीय उद्धव ठाकरे साहेबांना त्यांच्या जवळच्या लोकांनी करायला लावली.